भर दिवाळीत पंचवटीत दहशत माजवणारा आरोपी अटकेत. भर दिवाळीच्या रात्री पंचवटीत फटाके फोडण्यावरून झालेल्या वादातून सुतळी बॉम्ब फोडत दहशत माजवणारा वैभव चोथे अखेर पोलिसांच्या ताब्यात आला आहे. त्याचा साथीदार सुमित डोकफोडे फरार असून पोलिसांचा शोध सुरू आहे. 21 ऑक्टोबर रोजी दोघांनी तक्रारदार हर्ष वैश्य यांच्या घरासमोर सुतळी बॉम्ब फोडून दगडफेक आणि तोडफोड केली होती. पंचवटी पोलिसांनी जलद कारवाई करत 22 ऑक्टोबर रोजी वैभव चोथे यास अटक केली. या प्रकरणाचा पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
माझ्याकडून दारूच्या नशेत गाडी फोडण्यात आली, घरावर दगड मारण्यात आले, फटाके बेफाटके घरापाशी फोडण्यात आले. त्याच्या पुढं माझ्याकडून अशी कधीच चुकी नाही होणार.
MAHARASHTRA NEWS 99साठी पत्रकार झाकीर शेख.